तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibesच्या चॅनलवरती. तर आंतरजातीय व आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या जोडप्यांसाठी या GRमधील माहिती असणार आहे अत्यंत महत्त्वाची, कारण आता त्यांच्या सुरक्षतेकरिता कार्यप्रणाली नेमण्यात आलेली आहे आणि त्याविषयीची जी कार्यप्रणाली आहे त्यांची करावयाची कामे कशा प्रकारे आहे त्याविषयी सविस्तर माहिती देणारा हा GR आहे. या GRमधील आपण माहिती पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही ते अशा प्रकारे पाहू शकता. आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या जोडप्यांच्या सुरक्षिततेकरिता मानक प्रणाली नेमण्याबाबत आणि या GRची दिनांक 13 मे 2025 अशा काही प्रकारची असणार आहे. तर येथे या GRची प्रस्तावना तुम्ही येथे पाहू शकता. तर आपण महत्त्वाची माहिती की परिपत्रक, शासनाचं जे परिपत्रक आलेलं आहे ते आता आपण येथे पाहूयात. तर सुरुवातीचा कक्ष जो आहे तो विशेष कक्ष जो आहे तो स्थापन केलेला आहे. त्यानंतरचा विशेष कक्ष याची कार्यपद्धती येथे दाखवलेली आहे. विशेष कक्ष स्पेशल सेल यांच्याकडे आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या जोडप्यांबाबत तक्रार प्राप्त होताच सर्वप्रथम जोडप्यांच्या वयाबाबतची माहिती घेऊन ते अल्पवयीन नाहीत याबाबतची खात्री करावी. त्यानंतर खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. तर तुम्हाला जर आंतरजातीय विवाह करायचा आहे तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची माहिती असणार आहे की कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही करू शकता आणि त्यानंतर जी आहे ती तुम्हाला सुरक्षा मिळणार आहे. तर सुरुवातीला त्यांच्या तक्रारीची नोंद घेण्यात येऊन त्याबाबत चौकशी सुरू करावी, अशा प्रकारची कार्यप्रणाली यांची आहे. त्यानंतर नेमलेलं कक्ष असणार आहे. एक किंवा दोन पक्ष अल्पवयीन आढळल्यास अशा प्रकारची एक माहिती जी आहे ती सुरक्षेबाबत घेण्यात आलेली आहे. त्याविषयी माहिती आहे. पोलिसांनी जोडप्यांपैकी कोणीही अल्पवयीन असल्याचे आढळून आल्यास त्याने तिने स्वइच्छेने एकमेकांना साथ दिली आहे किंवा नाही अशा अल्पवयीन व्यक्तीच्या संदर्भात बेपत्ता, अपहरण, अपनयन प्रकार नोंदवले गेले आहेत की नाही हे तपासावे, अशा प्रकारची माहिती येथे देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता राज्यातील डायल 112 हेल्पलाईन नंबर 112 हा जो आहे तो निर्माण करण्यात आलेला आहे आणि याविषयीची देखील यामध्ये माहिती आलेली आहे. तर या हेल्पलाईन नंबरचं काय काम असणार आहे आता आपण ते पाहूयात. तर इथून पाहू शकता आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या जोडप्यांची सुरक्षितता लक्षात घेऊन डायल क्रमांक 112 या आपत्कालीन प्रतिसाद यंत्रणेकडे आलेल्या माहितीबाबत गुप्तता राखण्यात यावी, अशा प्रकारचं काम याचं असणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सुरक्षिततेबाबत गुन्ह्याची प्राथमिक चौकशी व प्राथमिक खबरी अहवाल देखील दाखल करायचा आहे आणि त्याच्यानंतर सुरक्षागृहे देखील याच्यासाठी स्थापन करण्यात आलेले आहेत. अशा काही प्रकारची माहिती जे आंतरजातीय व आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या जोडप्यांसाठी सुरक्षिततेची माहिती अशा प्रकारे येथे देण्यात आलेली आहे.